बाथरूममधून आंघोळ करून बाहेर पडणाऱ्या महिलेशी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी आणि महिलेच्या अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून त्रास दिल्यावरून एका तरुणाविरुद्ध मंगळवारी फौजदार चावडी police ठाण्यात गुन्हा नोंदला आहे. शहराजवळ सकाळी 9च्या सुमारास हा प्रकार घडला. सिनेश जनार्दन रणशूर, वय 28 असे गुन्हा नोंदलेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की यातील पीडित फिर्यादी ही शहरानजीकच्या नगरात वास्तव्यास आहे. मंगळवारी सकाळी 9च्या सुमारास ती बाथरूममधून आंघोळ करून बाहेर येताना नमूद आरोपीने बाथरूमचा दरवाजा ढकलून आत आला. ओरडू नका म्हणत ठार मारण्याची धमकी दिली आणि लज्जास्पद वर्तन केले. तसेच 4 वर्षांपासून पीडितेच्या अल्पवयीन मुलीला मोबाईलवरून मेसेज पाठवून पाठलाग करून नमूद आरोपी त्रास देत असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम 74, 78, 351(2) सह पोक्सोचे कलम 12 अन्वये गुन्हा नोंदला आहे. पुढील तपास महिला फौजदार सुतार करीत आहेत.